प्रादेशिक परिवहन अधिकारी अतुल आदे यांनी वसई प्रादेशिक परिवहन कार्यालयाचा पदभार स्वीकारला. वसईला मिळाला पूर्णवेळ प्रादेशिक परिवहन अधिकारी. वसई उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला प्रादेशिक परिवहन कार्यालयाचा दर्जा मिळाल्यानंतर प्रथमच प्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून अतुल आदे यांनी दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी पदभार स्वीकारला. अतुल आदे आर टी ओ कार्यालयाचा दर्जा मिळाल्यानंतर पदभार स्वीकारणारे पहिलेच अधिकारी म्हणून त्यांच्या नावाची नोंद होणार आहे. आज त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार व स्वागत केले. त्याचबरोबर ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक महासंघाचे पदाधिकारी तथा महाराष्ट्र वृत्तपत्र संघाचे पदाधिकारी, प्रतिनिधी, संघटनेचे पदाधिकारी यांनी पुष्पगुच्छ देऊन प्रादेशिक परिवहन अधिकारी वसई वसई अतुल आदे यांचा सत्कार केला व त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय वसई सुरू होऊन जवळजवळ चौदा वर्षे होऊन गेली. त्यानंतर वसईला मागील चार महिन्यापूर्वी प्रादेशिक परिवहन कार्यालयाचा दर्जा मिळाला होता. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी दशरथ वाघुळे हे प्रभारी प्रादेशिक परिवहन अधिकारी यांचा पदभार सांभाळत होते. नुकतीच त्यांची कार्यालयीन बदली सातारा येथे झाली. त्यांच्या जागेवर पिंपरी चिंचवड येथे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळणारे व प्रादेशिक परिवहन अधिकारी अशी पदोन्नती मिळालेले अतुल आदे यांनी काल प्रादेशिक परिवहन कार्यालय वसईचा पदभार स्वीकारला. ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक महासंघाचे अध्यक्ष महेश कदम, खजिनदार मधुसूदन राणे, कार्याध्यक्ष अरविंद पाटील, उपाध्यक्ष रमाशंकर मिश्रा, पदाधिकारी मच्छिंद्र चव्हाण, कार्याध्यक्ष महाराष्ट्र वृत्तपत्र संघटना, माजी अध्यक्ष विजय खेतले तथा अध्यक्ष महाराष्ट्र वृत्तपत्र संघटना, पदाधिकारी पत्रकार रायन डायस यांनी पुष्पगुच्छ देऊन प्रादेशिक परिवहन अधिकारी अतुल आदे यांचा सत्कार केला. वसईला आता पूर्णवेळ प्रादेशिक परिवहन अधिकारी मिळाल्याने नागरिकांची कामे जलदगतीने होणार आहेत. त्यामुळे तमाम नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.